हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कोथिंबीर वड्या आज वेगळा असा प्रकार आज आपल्याला करायचा आहे. कोथिंबीरीचे स्थान आपल्या जेवणामध्ये महत्त्वाचे आहे, ही सर्वांना माहीतच आहे. आज आपण वेगळ्या प्रकारे असे कोथिंबीर वड्या करणार आहोत. त्यासाठी आपण ही डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तर हे अर्ध्याच्या वर आहे आणि त्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये हे मक्याचं पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे आणि दही आता आपल्याला फेटून घेण्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला. तर आपलं हे एक बाउल होते सगळं मिळून, हे पीठ, डाळीचं पीठ, हे तांदळाचं पीठ आणि मक्याचं पीठ, हे सगळं मिळून आपलं सपाट बाउल होते. तर आपलं हे एक बाउल होते बघा. हे जे डाळीचं पीठ, हे तांदळाचं पीठ आणि आपलं हे मक्याचं पीठ, हे सगळं मिळून, हे तिन्ही मिळून एक बाउल होते. त्याला 2 बाउल कोथिंबीर घेतली आणि 2 बाउल आपल्याला पाणी टाकायचे. तर प्रथम आपल्याला हे पीठ आपण मिक्स करून घेऊ यामध्ये. हे घेतलं डाळीचं पीठ, हे घेतलं तांदळाचं पीठ आणि हे घेतलं मक्याचं पीठ. आता आपण हे याच्यामध्ये 1-2 चमचे दही घेतले, पोह्याचे 2 चमचे ते घालू आणि त्याच्यामध्ये आपण एवढं एक बाउल पाणी घालणार आहोत आणि फेटून घेणार आहोत. पण हे प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की एक बाउल पूर्ण पिठाला 2 बाउल पाणी, एक बाउल आपण इथं वापरले. आता ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता आपण पॅन तापायला ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये तेल टाकले. मंद गॅसवरच आपण करून घेणार आहोत. एकीकडे आपण हे छान फेटून घेतलेलं आहे. याला चांगलं आपण एक 5-6 मिनटं फेटून घेतले. हे तुम्हाला मिक्स करून दाखवलेलं मी चांगलं, तर ते आपण फेटून घेतले. आणि एकीकडे आपल्याला आता ही आपण तेल गरम करून घेतले. याला टाकू आपण हे हिरव्या मिरच्या 2 आणि मी थोडंसं आलं असं ठेचून घेतलेलं आहे, ते टाकू आपण. ते चांगलं परतून घेऊ. याला टाकू शेंगदाण्याची भरड आपण थोडी करून घेतली, 2 चमचे पोह्याचे ते करून घेतले. हे चांगलं असं परतून घेऊ. हे चांगलं असं परतल्या गेलं ना, आता हे भरड चांगलं आपण परतून घेतलेलं आहे. आणि हे एक बाऊल आता थोडं बाऊलला भरायला कमी बघा पाणी, तेवढं आपण एवढंच पाणी, आपण एवढाच बाऊल पाणी ते पीठ कालवायला घेतलेले, हे फेटून घ्यायला डाळीचं पीठ आपण तेवढंच पाणी घेतलंय बाऊल, आणि एवढंच बाऊल आपण इकडं पाणी आपल्याला लागणार आहे उकळून घ्यायला. तर हे 2 बाऊलच लागते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. एक बाऊल पीठ हे सगळं मिळून तर 2 बाऊल पाणी, आणि हे 2 बाऊलच आपली कोथिंबीर होती. एक बाऊल पिठाला 2 बाऊल कोथिंबीर, तर हे असं प्रमाण आहे त्याचं.
आता टाकू आपण याला तीळ. पाण्याला उकळी आलेली आहे, असं खळखळ उकळलेलं आहे. त्याला टाकू जिरेपूड. ही जिरेपूड थोडीशी एक चमचा पोह्याचा घेतलेला आहे. हे उकळलेलं पाणी आहे. आता आपण पाणी जास्त उकळल म्हणून गॅस बंद करून टाकू. याला टाकू थोडीशी हळद. याला टाकू चवीपुरतं मीठ. हे झालं चवीपुरतं मीठ टाकून फेटून. आता हे मिश्रण, हे पाणी आपलं उकळलेलंच आहे पहिलंच. आता आपण हे फेटून घेऊ. हे मिश्रण त्यामध्ये टाकून घेऊ. आता हे चांगलं आपण परतून घेतलं, एक मिनिटभर छान परतलंय गॅस मंद करूनच. आता हे वाफ आली ना चांगली, आपण याला गॅस बंद करून टाकू. आणि ह्यामध्ये आता गॅस बंद करून ह्यामध्ये ही कोथिंबीर आपण मोजून घेतलेली टाकून देऊ. थोडी जास्त आहे, आपण थोडी जास्त ठेवली होती. 2 बाउलच कोथिंबीर आपण टाकलेली आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस आपण बंद केलेलाच आहे आणि खाली उतरून घ्यायचं आणि याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे असं चांगलं मिक्स करू. हे मिश्रण आपण कोथिंबीर घालून असं चांगलं मिक्स केले, खाली उतरून घेतलं, गॅस बंद केला. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि वड्या पाडायच्यात आपल्याला नंतर. आता आपण याला हे प्लॅस्टिक घेतलेलं आहे आपण स्वच्छ धुवून हे करून, तर याला आपण तेल लावून घेऊ थोडंसं. याला तेल लावायचं आणि हे दुसरं प्लॅस्टिक आहे, याला पण आपण थोडंसं तेल लावून घेऊ आणि हाताने असं हे करून घेऊ प्लास्टिकला तेल सगळं व्यवस्थित. आणि याला पण आपण हे आपण प्लास्टिकला तेल असं व्यवस्थित हाताने असं लावून घेऊ. आणि हा गोळा आपला आत्ता आपण तो जो हे वाफवून घेतलेला आहे ना गोळा छान पाण्यावर, तर हा गोळा आपण याच्यावर ठेवू आणि आपण आपल्याला याच्या वड्या करायच्या आहेत. याला छान असा दुसरा पेपर वरून असं हे टाकायचं प्लास्टिक, असं वर प्लास्टिकचा पेपर आणि असं थापून घ्यायचं. आपल्याला जशा पाहिजे तसा आकार या वड्यांना आपल्याला देता येतो. असं छान गोल करून घ्यायचं. असा पेपर काढून घ्यायचा. हा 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 काय छान झालेला आहे आपल्या. आणि या कापून घ्यायच्या आता आपल्याला. आता अशा आपण वड्या पाडून घेऊ.
छान छोट्या मोठ्या आपल्याला पाहिजे तशा आपण करू शकतो. आणि अशा अशा करून घ्यायच्या. छान आपण ह्या वड्या आता पाडून घेतल्या. तेल ठेवलंय तापायला इकडे, पॅनमध्ये तेल ठेवलंय. आपण तेल तापवून घेऊ चांगलं, गॅस चालू करून. आणि काही तळून घेणार आहोत आणि काही आपण परतून घेणार आहेत. परतून पण करायचे आहेत तव्यावर आपल्याला, कारण तळलेलं जास्त खायचं नाही म्हणून थोडं थोडं आपण अर्ध्या अर्ध्या भागामध्ये करणार आहोत. बाजूबाजूच्या थोड्या कोपऱ्यातल्या वड्या काढून ठेवलेल्या आहेत. आता आपण या काही वड्या तळून घेऊ. तेल आपलं तापलेलं आहे, याच्यामध्ये सोडू. छान अशा काढून घ्यायच्या सगळ्या या अशा वड्या अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि मंद गॅसवरच आपल्याला या तळायच्या आहेत. असे खालची बाजू वर करून घ्यायची आणि वरची बाजू आपल्याला अशी छान खरपूस तळून घ्यायच्या मंद गॅसवर. आहा, काय सुंदर होत आहेत ह्या वड्या. आपल्याला एक एक वडी झालेली आपण काढून घेऊ. ही वडी झाली आहे आपली छान, ही काढून घेऊ. अशाच आपण एक एक असा तांबूस कलरवर तळणार आहोत. ही पण आपली झालेली आहे वडी, ही पण आपण काढून घेतली कोथिंबीर वडी. आता ह्या दोन वड्या आपल्या थोड्याशा व्हायच्या राहिलेल्या आहेत. आता ह्या पण आपण काढून घेणार आहोत. हे आपल्या तळून तयार झाल्या छान. बघा आपल्या कशा तांबूस कलरवर तळल्या गेलेल्या आहेत अशा. ह्या पण आता दुसऱ्या आपण तळून घेऊ, ह्या टाकून घेऊ. अशाच प्रकारे सगळ्या तळून घ्यायच्या. खरपूस होतात छान या. मंद गॅसवरच अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता आपण या तळलेल्याच कढईमध्ये आता परतून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकलं त्या कढईत, सगळं तेल आपण काढून घेतलं आणि आता काही परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे अशा प्रकारे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता आपण हे परतायला टाकलेल्या अशा खालची बाजू अशी वर करून घ्यायची. आहा, काय छान झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा उलटून घ्यायच्या एक एक सगळं. कमी तेलाचं ज्याला खायचं आहे त्यांना असं करायचं आणि ज्याला तळलेलं खायला चालतंय त्यांनी त्या तळून खायच्या. आपण आत्ता दाखवल्याप्रमाणे दोन्ही पण आपण दाखवलं आहे, दोन्ही प्रकार दाखवले आहेत तुम्हाला.
हे बघा, हा आपल्या काय तांबूस कलरवर व्हायलेल्या आहे. असे छान खालची बाजू वर करून घ्यायची आपल्याला. त्याला पण उलटायचं नाहीच आहे, तसंच थांबायचं आहे त्याला वडीला पण. हे अशा खालची बाजू वर, वरची बाजू खाली अशी करून घ्यायची सगळ्या. आपण गॅस बंद केलेला आहे आता. आता ह्या वड्या आपण याच्यात काढून घेऊ एक एक. आहा, आपल्या छान परतलेल्या आहेत वड्या. हे अशा प्रकारे तुम्ही किती वड्या करू शकता भरपूर प्रमाणात. अशाच करायच्या सगळ्या वड्या. हे आपल्या परतून वड्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या तळून वड्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे ह्या नवख्या अगदी आगळ्या वेगळ्या वड्या मैत्रिणी नक्की करून पहा. ह्या वड्या चिंच गुळाच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि प्रेक्षक माझे, लाईक करा, शेअर करा आणि करायला विसरू नका. नक्की करून पहा.